काही आहेत प्रश्न त्याची समस्या अजून आहेतच त्याच्या अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं अजून असं काही अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाहीये अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच सा, सा, हो आहे आणि मी अजून काही गद्दारकी गेलेली नाहीये आत्ताच उद्धव साहेबांची मी भेट घेतली त्यांनी मला बोलवलं होतं आज त्यां आहे माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि त्याची म्हणजे काही आहेत प्रश्न त्याची समस्या अजून आहेतच त्याच्या अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे अजून असं काही अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी नाही नाहीये तेजस्वी मॅम तुम्ही असं म्हणतात की मी अजून निर्णय घेतलेला नाही पण तुम्हाला भाजप कडून पक्षप्रवेशा संदर्भात काही नाही ते मी नाही सांगू शकत पण एवढंच तुम्ही पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं एवढे दिवस बोलवलं नाही ती नाराजी होती का चर्चेला नाही मी पत्र ना। हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं मला असं वाटलं की खालच्या लेवलला हे सगळं सॉर्ट आउट होईल पण ते झालं नाही त्यामुळे इथे यावं लागेल या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती तुम्ही स्वतः इच्छुक होतात

अजून जे माझे प्रश्न मांडलेले त्याचा उत्तराची वाट बघते मी म्हटलं ना वाट बघते आणि ते पत्रात मी सांगितलेलं आहे आणि उद्धव साहेबांशी मी चर्चा केलेली आहे त्याबद्दल ते मी साहेबांना सांगितलेलं आहे काय आहे मॅम ठाकरे साहेब से बात की और जो नाराजी थी वो उनको बताइए यही अपेक्षा है कि वो न्याय मिले और जो डिसीजन है उसका मैं डिसीजन जल्दी से जल्दी ऐसा पड़ रहा है पूरा वो मैंने सब दो सब से बात किया है अभी मैं बोलना चाहूँगी उनका उनका फैसले का मैं इंतजार करूँ आज नाराजी दूर जारी हाँ समझे लव करवाद